आणि आता आपण निघालेलो आहोत इथून गावातून आणि समोर व्ह्यू बघा धरणाचा. नीरा देवघर धरण खूप मोठं आहे, बॅकवॉटर खूप लांबपर्यंत गेलं आहे आपला आणि हा गाव उंचावर आहे, त्यामुळे इथून व्ह्यू सुंदर मिळतोय बघा. आणि बघा समोरच आपल्याला दिसतोय rayreshwar किल्ला, त्याच्यावर आता आपल्याला जायचं आहे. आता किती चढ आहे ते माहीत नाही आणि बोलतात थोड्या खतरनाक पायऱ्या आहेत वरती चढायला. तर इथून जायला दोन रस्ते, एक भावेखल म्हणून गाव आहे, तिथून राईट दाखवते आपल्याला बघा, आनंद बार च्या इथून हा ब्रिज क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. आणि हे बघा, ही आहे नीरा नदी. हे सगळं पाणी देवघर धरणामधलं आहे जे या नदीला आहे ते. आता आपल्याला ह्या शॉर्टकटने मेन भोर हायवेला काढलंय. आता हा आहे भोर आणि इथूनही तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता जर तुम्ही पुणे मार्गे येताय, भोर मार्गे येताय तर. समोर आपल्याला दिसत आहे rayreshwar. आता इथून बघा किती जवळ दिसतोय, पण अजून 10 किलोमीटर जायचं आहे आपल्याला. आणि कदाचित तिथे वरपर्यंत रस्ता गेलेला आहे, कोणत्या दिशेने गेला माहीत नाही, पण तिथपर्यंत गेला असावा. समोर दिसतोय रस्ता. आणि हे पुढचे 6 ते 7 किलोमीटर पूर्ण घाट असणार आहे हा. रायरेश्वरला वरती जायला जो रस्ता आहे हा छोटा आहे, नॅरो रोड आहे, पण सुंदर आहे. पावसाळ्यामध्ये अजून सुंदर वाटत असेल हे सगळं हिरवंगार. पण कोकणाच्या ऑपोजिट जर तुम्ही इथले डोंगर पाहिले तर मोकळे मोकळे वाटतात, झाडी नाही एवढी, जंगल नाही आहे. वर चढू. आता आपण बऱ्यापैकी उंचावर आलेलो आहोत आणि वातावरण एकदम थंड झालंय. काय जबरदस्त व्ह्यू वाटतोय एकदम मस्त एकदम.
कुठे जायचं आपल्याला? अच्छा, इथून पण एक रस्ता येतो.
तो खाली जात असतो.
हा हा बघा, इथून एक रस्ता येतो तुम्हाला दुसऱ्या दिशेने.
वरती
हा हा व्ह्यू बघा कसला आहे तो. हे कोणतं तरी एक धरण दिसतंय. आणि आता आपण पोचलेलो आहोत रायरेश्वरला. तर इथून वरती जाण्यासाठी ना अशा शिड्या आहेत, शिड्या, त्या पायऱ्यांनी वरती जावं लागतं. मित्रांनो, आपण फायनली पोचलेलो आहोत रायरेश्वरच्या पायथ्याशी. तुम्ही भोरवरून पण डायरेक्ट येऊ शकता, डायरेक्ट रस्ता आहे भोर मार्गे. आणि जर तुम्ही महाड मार्गे येत आहे तर तुम्हाला निगुडघरच्या इथून शॉर्टकट आहे, राईट मारून तुम्ही तिथून येऊ शकता. ओके आहे रस्ता, थोडा नॅरो आहे. वरती येण्यासाठी पण जो रस्ता आहे हा नॅरो आहे, शार्प टर्न्स आहेत, पण वर्थ आहे. वरती आल्यानंतर व्ह्यू सुंदर आहे. आणि रायरेश्वरला आले तुम्हाला की अशा प्रकारे खाली पार्किंग आहे इथे, अशी पार्किंग आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्या इकडे पायऱ्या आहेत, चढत जायला लागतं वरती, एक 5 ते 10 मिनटं तुम्हाला लागतील. आणि इथून व्ह्यू सुंदर आहे. जर तो समोरचा डोंगर आपण बघितला तर एक कासव कसं असतं तर अशा प्रकारचा शेप आहे त्या डोंगराचा. आणि बघा हा पूर्ण परिसर, तिकडे एक समोर धरण दिसतंय आपल्याला, त्या बाजूला एक धरण आहे मागच्या बाजूला. इथे येण्यासाठी 2 रस्ते आहेत ॲक्च्युली. आता इथे वरती आल्यानंतर कळलं, एक रस्ता ह्या दिशेने येतोय खालच्या दिशेने, आणि आपण जे आलो निगुडघरच्या दिशेने किंवा भोरच्या दिशेने, तो रस्ता तुम्हाला हा रस्ता येतो, अशा ह्या दिशेने घेऊन येतो. आणि इथून जो रस्ता येतो त्याची मला कल्पना नाही आहे, आणि इथे विचारायलाही कोण नाही आहे सध्या की तो रस्ता कुठून येतो तो. आम्हाला बघून असं वाटत होतं की एकदम एक्स्ट्रीम असतील पायऱ्या, पण काही नाही, लहान मुलं पण गेलेलीत वरती, ती खाली येत आहेत उतरून. आणि हे बघा या साईडला सुंदर असा धरणाचा व्ह्यू वगैरे, संध्याकाळी छान वाटेल तुम्हाला इथे. एक रस्ता इकडून कुठून तरी खालच्या दिशेने येतोय, सुंदर आहे. आता वरती जाऊया आपण. काम चालू आहे काहीतरी इथे, त्याच्यामुळे ते रोपवेच्या साह्याने कामं करतायत.
आम्ही चढायला चालू केलंय.
आता चढ सुरू झाला आपण आणि किल्ल्यावर चढायला सुरू केलं आहे आपण. आता फोडून आपल्याला पायऱ्या लागतील.
बघा आजीवरती जाऊन आलेत.
कुठं आलाय?
आम्ही मुंबईवरून.
म्हणजे कोणाचं, म्हणजे तुम्ही?
युट्यूबचं.
होय.
तुम्ही वरती गेलेलात की
हा.
मग काय आहे?
की गावातले?
नाही नाही, आम्ही ते केडगाव चौफुल्यावर.
वरून आलो जाऊन.
एवढ्या आजी चढता तुम्ही?
मग आता काय बाकी आहे का? चढलं की
चढून उतरला आजी.
उतरलं पण
उतार ही शिडी शिडीस.
आजची शूटिंग का घ्या. हा,
येतात हे काय येतात ना शेतीमध्ये.
आता परत येत का युट्यूबला?
हो.
कधी?
अजून कुठल्या कुठल्या ह्याच्यात गडावर गेलात?
आम्ही पुरंदर.
पन्हाळगड,
चढलं तेवढ्या?
हा,
रायगड
आजीचं वय किती आता?
शिवनेरी किल्ले.
आणि ही आणखी
आता 60च्या पुढं असेल, 60.
खूप जास्त आहे, 65 सगळं झालंय.
जेजुरी किल्ला,
जंजिरा किल्ला, रायगडावर गेलतो.
अरे वा
रायगडवर बी गेलतो.
क्या बात आहे.
वा.
रायगड,
आम्हाला दम लागायला लागला.
चला बघा आमची हालत खराब झाली एवढ्यातच.
रायगड आणि ते पाहिलं आहे.
चला.
आता आम्हाला दिसले मोबाईल.
आहे काय दिसताय तुम्ही?
नाही नाही, मोबाईल येईल कधी?
हा, मोबाईलवर येईल.
हे यूट्यूबला सर्च करा rayreshwar, एक 3-4 दिवसात त्याच्यात येईल.
हा हा बरं.
आता एवढ्या पायऱ्या चढत चढत आलो आपण तिकडे. आता थोडं रेस्ट घेऊया. त्याच्यानंतर हा कडा आहे पूर्ण, त्या कड्यावरून जाण्यासाठी लोखंडी पायऱ्या बनवलेल्या आहेत. काय मग किरण, कसं वाटतंय गड किल्ले चढणं?
हो,
किती सोपं आहे?
वर्कआउट केलं पाहिजे, चालू केलं पाहिजे.
हा हा
इथे थंड हवा लागते.
थोड्या वेळ आता बसूया इथे, आराम करूया. इथून एक व्ह्यू बघा. आणि आता इथून अशा या लोखंडाच्या पायऱ्या चढून जायचं आपल्याला. एक तर मला ना उंचीची भीती वाटते, बाकी काय नाही आहे. पण ह्या तेवढ्या सेफ आहेत. आता मगाशी तो छोटा मुलगा तर आरामात उतरत आला. तर आपण आलेलो आहोत कदाचित वरती rayreshwar पठारावर. हो, हे बघा.
आणि आता व्ह्यू बघा किती सुंदर आहे. ते तिकडे एक धरण दिसतंय, काका काहीतरी घेऊन बसलेत ज्याची आपल्याला तर गरज आहे. रायरेश्वर गड किल्ल्यावरील पॉईंटची माहिती.
चालू केलेलं 2 पोचलो वरती, त्यातली 5-10 मिनिटं
पॉईंटचे नाव धानदरा, गायदरा, गणेशदरा, सांबरदरा, लोहदरा, वाघदरा, खाळप्याचा दरा, कुडकी दरा, नाकिंदा दरा.
झालं तर 15 मिनिटं, त्यातली 15 मिनिटं चढायला पाहिजे.
हा नाकिंदा दरा जो आहे ना, हा माझ्या गावातून दिसतो, कामथ्यावरून. कामथ्यावरून नाकिंद्याचा डोंगर म्हणून आम्ही बोलतो लहानपणापासून. तो आहे तो नाकिंदा दरा, तो लांब आहे चालत जायला. अस्वलखिंड, ती पण तिकडेच आहे अस्वलखिंड. सोंडदरा, निशिनीचा दरा, निसन, निसन म्हणजे आपण जो वरती शिड्यांसारखं चालत येतो त्याला निसनाचा दरा म्हणतात. वीर दरा आणि खाकरा दरा. भरपूर काय आहे इकडे. हे कसलं काम चालू आहे? मंदिराचं.
मंदिर कुठे आहे?
इथून 1 किलोमीटर आहे अजून. इथे मंदिराचं काम चालू आहे, जे आपण रोपवेनी बघत होतो ना, सामान वर खाली होतंय. हे बघा. मग इथून माणसं घेऊन जातात का काय, गाडो वगैरे? ट्रॅक्टर आहे
तू काय खुलून आणला, इथे जोडला,
तो.
किती घेतात त्याचे?
तो ट्रॅक्टर कसा खोलून पूर्ण आणला
इथं खोलून पूर्ण वरती काढला, इथे जॉईंट केला.
आणि
युट्यूबला सर्च केलं ना
वर कसं काय चढवलं?
इंजिन त्याचं सगळं वरती आणलं.
सगळं सगळं ते आणलं.
चढवलं कसं?
युट्यूबला चालू केलं ना की ते दिसतंय ट्रॅक्टर
हा हा बघा, हे अनएक्सपेक्टेड होतं. वरती ट्रॅक्टर फिरतोय, तो पूर्ण ट्रॅक्टर खोलून आणलाय.
चढवलं यात काय बोलताय?
जिन्यातून वर काढला.
पूर्ण ट्रॅक्टर खोलून त्यांनी वरती आणलं काम करायला.
ट्रॅक्टर खोलून जिन्यातून
डिसअसेंबल करून इथे वरती आणून असेंबल केलंय.
इथं आणून जोडला,
पण त्याच्या इंजिनचे सगळे पार्ट वेगळे करून आणले, मग परत इकडे इंजिन बनवलं.
सगळे पार्ट वेगळे इथं जोडलं.
हा क्या बात आहे. पूर्ण इंजिन खोलून आणून परत इकडे जोडलंय.
आपण ज्या रस्त्याने आलो ना
आणि इथे काम चालू आहे. हा रोपवे खाली त्यांचा, तिकडे खाली सामान उतरवतात आणि तिकडून सामान वरती आणतात.
आणि इथे येऊन ते परत जोडले, म्हणजे एवढ्या छोट्या रस्त्यातून ट्रॅक्टर ते पाठ इथून घेऊन आले.
हा बघा, हा बघा, पूर्ण ट्रॅक्टर जोडलाय त्यांनी इकडे आणून.
हे तिथे एक एक झाले असतील वेगळे.
हे कसं खोललं एवढं?
हा कसा आला असेल? हे कसं आणलंय?
ट्रॉली कशी खोलली एवढी सगळी वेगळी करून?
ट्रॉली खोलून आणले. ही पण खुलते पूर्ण? हा आहे का?
काय बात आहे.
म्हणजे आम्हाला वाटलं इकडे गाढवं वगैरे असेल, त्यांच्यावर लादून घेऊन जात असतील, तर बघितलं तर ट्रॅक्टर आहे.
किरण पाश
तर आता आपण वरती आलेलो आहोत आणि वरती आले ना तुम्ही तर इकडे पूर्णपणे पठार आहे. इथे वरती दोन गावं आहेत, एक rayreshwar आणि एक धानवली. तर इकडे आमचे नातेवाईक पण आहेत धानवली गावामध्ये. आणि ह्या rayreshwar गावामध्ये सगळे जंगम आहेत, म्हणजे जंगम समाज आहे पूर्णपणे. आणि जर तुम्ही पावसाळ्याच्या नंतर आले इकडे तर इथली दृश्य ही अप्रतिम असतात, हिरवागार निसर्ग असतो. प्लस तुम्ही इकडे जेवू शकता, इकडे जेवणाची सोय आहे, तुम्हाला पिठलं भाकरी, भात वगैरे असं घरगुती पद्धतीचं जेवण, I think चुलीवरचं असेल तर त्या जेवणाची सोय पण आहे. ते 150 रुपये थाळी आहे. तर आता आपण पहिले जेवूया. तर आता आपण पहिले जेवणार आहोत, तिथे समोर गाव आहे तिथे. आणि मग तिकडून पुढे कंटिन्यू केलं ना की ते पठार दिसते, तिकडे 7 कलरची माती आहे, ती आपण जाऊन बघणार आहोत. बाकी तुम्ही इकडे येऊन कॅम्पिंग वगैरे पण करू शकता, टेंट वगैरे पण लावू शकता इथे. आता ज्या पायऱ्यांनी आम्ही चढत आलो त्याच पायऱ्यांनी ह्या गावकऱ्यांना ॲक्सेस आहे. इथे वरती गाडी येणं अशक्य आहे, त्यामुळे इथे कधी रस्ता होईल, वरती गाडी येईल हे चान्सेसच नाही आहेत. तर महाराजांच्या काळापासून ही लोकं इथे वसली असतील. प्रत्येक गोष्ट इकडे वरती आणणं किती चॅलेंजिंग असेल, आणि डोक्यावर सामान आणणं किंवा घरातलं फर्निचर आणणं किंवा बाकी सगळ्या गोष्टी एमर्जन्सीमध्ये कुणाला खाली घेऊन जाणं किती अवघड असेल. आपल्याला फिरायला मजा येते, पण इकडच्या लोकल लोकांची जी लाईफ आहे, आयुष्य आहे, ते केवढं चॅलेंजिंग असेल ह्याचा पण विचार येतो जेव्हा आपण स्वतः अशा ठिकाणी येतो. औदुंबर म्हणतात त्याला, औदुंबर.
मंदिर कुठं आहे?
तर आता आपण rayreshwar गावाच्या जवळ आलेलो आहोत आणि इकडे एक हॉटेल आहे, हॉटेल शिवशंभू. आणि इकडे बेस्ट पार्ट म्हणजे इकडे कॅम्पिंग करू शकता तुम्ही, पॅकेज आहे, हे सांगतील तुम्हाला. नमस्कार, नाव तुमचं?
सुनील जंगम.
सुनील जंगम. काय असतं कॅम्पिंगचं पॅकेज इथे?
999चं पॅकेज असतं, including food, stay, guide वगैरे, कॅम्प फायर,
okay, food आणि स्टे, गाईड पण आहे त्याच्यात इन्क्लूड, कॅम्प फायर असतं. अच्छा, बार्बिक्यू वगैरे?
बार्बिक्यू वगैरे नसतं. प्युअर व्हेज जेवण असतं इथे.
बार्बिक्यू नाही, ओके ओके, नॉनव्हेजचा काय विषय नाही आहे, बरोबर, काही अलाउड नाही आहे इथे.
नॉनव्हेज नॉनव्हेज, ड्रिंकिंग, smoking काही आलं.
चांगलं आहे, म्हणजे इकडचं पावित्र्य एवढं राखता तुम्ही,
हो, बरोबर.
चांगलं आहे.
आणि ते टाईम काय असतं, किती ते किती काय?
4 PM check in असतं time,
हां,
हां,
checkout 12 PM next day.
Okay.
म्हणजे एकदम प्युअर नेचर कॅम्पिंग करायचे.
हां,
18 किलोमीटरचं पठार आहे टोटल.
टोटल 18 किलोमीटर लांबी आहे पठाराची, लेंथ 3 किलोमीटर आहे.
हां, धानवली गाव किती लांब आहे इथून?
इथून एक जवळपास पाऊण तास लागतो जायला आपल्याला.
किती किलोमीटर होईल ते? 6 किलोमीटर.
3 किलोमीटर
मग इथून लोक धानवलीपर्यंत चालत जातात वरती चढून.
चालत जातात.
आणि हे सगळे जे पॉईंट आहेत, चार आहेत, ते मंदिर कुठं आहेत हे सगळे एकाच ठिकाणी
सही आहे.
ते मंदिर
आहे?
बघा, जर तुम्हाला एक प्युअर कॅम्पिंग करायचे ना, नेचर स्टे कॅम्पिंग, एक निसर्गाच्या सहवासामध्ये, तर इथे कॅम्पिंग करू शकता तुम्ही. हां, बाकी ड्रिंक, स्मोकिंग, अल्कोहोल गाणी वाजवणं, धिंगाणा करणं हे विषय इथे नसतील, कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे किंवा त्यांनी इथे शपथ घेतलेली आहे, त्यामुळे इथे तेवढं पावित्र्य राखणंही तेवढंच गरजेचं आहे आणि ते चांगल्या प्रकारे मेंटेन करतात. आणि तुम्ही जर इकडे आले ना तर इकडे फालतूचा कचरा किंवा बाकीच्या गोष्टी करू नका. आपल्या किल्ल्यांचं आणि महाराजांनी जे आपल्याला दिलं आहे आतापर्यंत हे सांभाळणं किंवा त्याची सुंदरता ठेवणं हे आपल्या हातातच आहे. बघा अशा प्रकारे कॅम्पिंग साईट आहे पूर्ण सुंदर आहे. संध्याकाळी तर खरंच जबरदस्त असेल. ओके, म्हणजे इथून लोक एवढं ट्रेक करतात, इथून महाबळेश्वर वगैरे आर्थर स्ट्रीट सगळं करतात.
करतात. ऑथर वेलची जोडगावमध्ये स्टे असतो एक.
आणि ह्या नाकिंदाचा डोंगर ह्या साईडला आहे ना, त्या साईडला.
हां, बॅक साईड.
तिथून तुम्ही पोलादपूर तालुक्यात उतरू शकता, माझ्या गावाच्या इथे कामथे अस्वलखिंडीतून. चल भाई, thank you.
Thank you, thank you sir.
हां <laughs> आम्ही चाललो जेवायला आता तिथे पुढे.
चांगला रस्ता चालू झाला, म्हणजे एकदम हिरवळ असलेला, आणि अचानक जसं आतमध्ये घुसलो एकदम थंड वाटायला लागला आम्हाला.
हा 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 वा, हे झाड बघ उंबराचं काय मस्त आहे, केवढं मोठं झाड आहे बघा उंबराचं, आणि त्याच्या खाली दगड वगैरे. एक पिक्चरमधला सीन कोणता तरी बघतोय असं वाटतंय बघा.
मंजुमल बॉईज,
हा तसं आहे ना.
तू बघितलं पिक्चर? तू
हा बघितला मंजुमल बॉईज. कधीपासून उन्हात चालतोय आम्ही आणि अचानक ह्या पॅसेजमध्ये आलोय. एवढी झाडी आहे, एवढी मोठी मोठी झाडं आहेत आणि टेम्परेचर डायरेक्ट म्हणजे अर्धवट कसं ड्रॉप होतं तेवढं ड्रॉप झालं आहे, एवढा गारवा आहे.
झाडी काय दगड,
छान आहे बघा पॅसेज, किती मस्त आहे. आता तिकडे मागे त्या हॉटेलच्या इथे तो माहितीचा फ्लेक्स लावलेला, त्याच्यावर लिहिलेलं की rayreshwar 4500 फूटवर आहे, म्हणजे जवळपास महाबळेश्वरच्या लेवलला. महाबळेश्वर पण तेवढंच आहे, पण तेवढं कळत नाही आहे की एवढ्या 4500 फुटावर आलो आहे आपण. बघा किती सुंदर ओव्या लिहिल्यात त्या तुकाराम महाराजांच्या. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती, हे आपल्याला शाळेमध्ये होतं, लक्षात आहे ना. पण ते आपण त्याच्या एकदम अगेन्स्ट वागतो बाहेर आलो की.
हा रस्ता आहे काय
हो हा इथे वरती गावात जाईल, ते कन्फर्म करायला लागेल. हे काय
हो
इथे हौद आहे, हौद.
सडक मधलं
हा जात असेल गावाकडे.
गोमुख टाके, ते मंदिर पण इकडे यूज होतं. आणि तिथे सूचना लिहिले प्रॉपर, आतमध्ये पाय बी बुडवून बसू नका.
गोमुख टाके आहे बघा, त्या गोमुखातून पाणी पडतंय.
हेच आहे का ते गोमुख?
हो हो हो, हे पियायचं पाणी आहे आणि I think हे पाणी गावाल्यांना सप्लाय होतं, त्यामुळे ह्या पाण्यात येऊन कचरा तेवढा करू नका. आता आम्ही नेमकं बरोबर चाललोय की नाही तेही माहीत नाही. गावाचा रस्ता हाच आहे का, कारण दोन रस्ते गेले, एक तिकडे गेलाय आणि एक इथे गेलाय. हा माणसं दिसतात पुढे.
एवढीच होता, मला वाटलं वेगळा काहीतरी पॉईंट असेल ते.
काय गोमुख टाके ना.
हो,
<laughs> तर बघा हे आहे मंदिर, इथे आपण नंतर येऊ. इथे काम पण सुरू आहे मंदिराचं.
आत्ताच जाऊन येऊया मंदिर मला वाटतं.
नाही नको, नंतर येऊया आपण रिटर्न. आणि हे rayreshwar पठाराची माहिती आहे पूर्ण, ही पण मी तुम्हाला नंतर दाखवतो, तुम्ही पॉज करून वाचू शकता. पहिलं जेवूया, आम्हाला भूक खूप लागली. आणि आपण आलेलो आहोत वरती गावाकडे. हे बघा
कुठला घर विचार त्याला.
गहू आहेत ना, हा गहू आहेत का भात आहे?
गहू गहू आता लावतात.
नक्की नाही, भात आहे. हा भात आहे का गहू आहे काय माहिती,
गहू असं भात असं
कारण दाणे खूप जाडे जाडे आहेत त्याचे.
गहू.
केवढी सुंदर वाटते शेती बघायला. निसर्ग हिरवागार असला की किती सुंदर दिसतो. किती सुंदर आहे हे सगळं.
फोन कर त्याला.
ट्रेकिंग करून करून हे नाकातून रक्त आले की त्यांच्या.
घर कुठलं त्याचं?
आता आपण पोचलेलो आहोत इथे जिकडे जेवणाची ऑर्डर दिली आहे त्या घरात. बाहेर अंगण बघा पूर्णपणे शेणाने सारवलेलं आहे. आणि इथे बसल्या बसल्या जो समोरचा व्ह्यू मिळतोय ना तो बघा, समोर पूर्ण शेती आहे आणि ते पठार दिसतंय जे कासवासारखं दिसतं ना मगाशी दाखवलेलं, ते इथून बरोबर समोर आहे. त्याच्या उंचावर आलोय आपण त्याच्यापेक्षा. दादा हे किती 4500 फुटावर आहे.
हो हो.
आणि ही कसली शेती आहे?
गहू.
गहू, बरोबर. आपल्याला वाटलेलंच गव्हाची शेती आहे, कारण ते दाणे खूप मोठे मोठे दिसत होते.
हा.
तर आता थोड्या वेळात जेवूया, घरगुती पद्धतीचं बघू कसं आहे जेवण ते. मस्त गार पाणी गावातलं झऱ्यातलं. तर आता आपल्या इथे जेवण आलेलं आहे बघा, मस्तपैकी घरगुती जेवण. झुणका भाकरी, नाचणीची पापड, मिरचीचा ठेचा आणि लोणचं. भात नंतर येईल. आणि घर पण बघा किती सुंदर आहे जुन्या पद्धतीचं. तर मस्त छान आणि चविष्ट जेवण, म्हणजे घरगुती जेवण. पोटभर खाल्लेलं आहे आपण, पोटभर म्हणजे जास्तच खाल्लं जरा. आणि आता आपण निघत आहोत इथून 7 रंगांची जी माती आहे ती बघायला. तर इथून अजून 1 किलोमीटर चालायचं आहे, ह्या दिशेला आहेत तिकडे.
आता वाजलेले आहेत 4, म्हणजे आपल्याला इथे संध्याकाळ होणार आहे, म्हणजे 5 साडेपाच. आणि वातावरण एकदम गार आहे. घराच्या आतमध्ये गेलं ना तर अजून गार लागतंय. म्हणजे ACचा टेम्परेचर जर आपण पकडला तर 24, 23, 24चं टेम्परेचर आतमध्ये आहे आता ह्यावेळी. किती सुंदर आहे आपलं महाराष्ट्र. आपण आपलं महाराष्ट्रच नीट एक्सप्लोअर करत नाही आणि बाहेर जातो फिरायला. तर लोकांनी पहिलं महाराष्ट्र एक्सप्लोअर करा आणि नंतर तुम्ही ॲब्रॉडला वगैरे फिरा, कारण इथेच एवढ्या जाग्यात फिरण्यासारख्या की तुम्ही त्यांच्या प्रेमात पडाल नक्कीच.
मजा आली आम्हाला काय, आमच्या इथे कधी भेटत नाही असं एवढं असं. चला, thank you.
आता छानपैकी जेवण केल्यानंतर आपण चाललो आहे सात रंगाची माती बघायला. आणि हो, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जर तुम्हाला इकडे नॉनव्हेज खायचं असेल तर ते इकडे तुम्हाला मिळणार नाही, कारण हा गाव आहे ना, हा गाव पूर्णपणे जंगमांचा गाव आहे आणि हे सगळे प्युअर व्हेजिटेरियन आहेत, त्यामुळे इकडे नॉनव्हेज हा प्रकार नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला नॉनव्हेज खायचं आहे, पार्ट्या करायच्या आहेत तर तुम्ही इकडे नका येऊ. पण तुम्हाला हा सुंदर rayreshwar एन्जॉय करायचा आहे, हा निसर्ग, तर तुम्ही इथे येऊ शकता. हे आपल्याला इथून जायचं आहे. तर आता इथून 1 किलोमीटरचा वॉक आहे. आणि तसंच मी मगाशी पण दोनदा तीनदा बोललो rayreshwar किल्ला, तर तेव्हा पण किरणनी ऑब्जेक्शन घेतलेलं की किल्ला कसा काय याला हे नाही आहे, म्हणजे काय बोलतात त्याला, तटबंदी नाही आहे त्याला.
तटबंदी नाही दिसत आहे की काहीच दिसत नाही.
तर गुगलला जर आपण बघितलं ना तर गुगलला rayreshwar फोर्ट, rayreshwar किल्ला असंच येतं. पण ॲक्च्युली आता आम्ही काकांबरोबर बोललो जेवता जेवता, तर हा किल्ला नाहीच आहे, हे पठार आहे, 18 किलोमीटरचं पठार आहे. आणि इथे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना स्वप्न यायला लागलीत, त्यांना स्वप्नामध्ये हे rayreshwar pathar दिसायला लागलं, इथलं मंदिर दिसायचं. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी डिसाईड केलं की जी शपथविधी आहे ती त्यांनी इथे घ्यावी आणि त्यांनी येऊन इकडे महादेवाच्या मंदिरामध्ये ती शपथविधी घेतली. आणि त्याच्या अभिषेकासाठी जो दूध दह्याचा अभिषेक झाला त्या अभिषेकासाठी सगळ्या गावच्या लोकांना इथे बोलवलेलं. तर हा असा इतिहास आहे जो आम्हाला काकांनी सांगितला. आणि अशा प्रकारे हा रस्ता जातोय सात कलरच्या मातीकडे. तर अशा प्रकारे आपण तिकडून चालत आलो, अशी वाट आहे. आणि इथे आल्यानंतर दोन रस्ते जातात, एक उजवीकडे एक डावीकडे. आणि इथे एक छोटासा बोर्ड दिसलाय, हे बघा. तर रंगीत मातीकडे जायला उजवीकडे जायचं तुम्हाला, ही पाईपलाईन लक्षात ठेवा.
एवढी छोटीशी वाट आहे, आजूबाजूला झाडे आहेत, पण मोस्टली गावाकडे अशा वाटा असतात. माझ्या गावी पण आहे, त्यामुळे मला अशा छोट्या वाटेची सवय आहे. म्हणजे गुरांसाठी असायच्या या वाटा. आणि इथे वरती आल्यानंतर अशी झुडपं सुरू होतात घनदाट अशी, मोठी मोठी झाडं नाहीत, पण ही बघा ही अशी पूर्ण छोटी छोटी झुडपं आहेत, काही काही मोजकी मोठी झाडं आहेत. आणि अचानक अशा जंगलामध्ये किंवा ते कॉफीचे कसे ते बागा असतात, फार्म्स, त्याच्यात आल्यासारखा फील येतोय.